अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामध्ये दरवर्षीपेक्षा अत्यंत कमी पाऊस पडल्यानं सर्वत्र दुष्काळाचा सामना करावा लागतोय. पावसाअभावी भूजल पातळी खालावली असून त्यामुळे सध्या पाणी टंचाईच्या तीव्र झळा जाणवू लागल्यानं शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीतील वाडी वस्तींवरील साधारण दोन हजार लोकांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत आहे. बालमटाकळी परिसरात पावसाअभावी तलाव, बंधारे कोरडे ठाक राहिल्यानं विहिरींनी तळ गाठलंय. त्यामुळे बहुतांश ठिकाणी पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली असून बालमटाकळीमध्ये ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन पाणी टंचाईचा प्रस्ताव तयार करून पंचायत समितीकडे सादर करताच या गावासाठी टँकरची परवानगी मिळाली आहे. बालमटाकळीला रोज चाळीस हजार लिटर पाणी पुरवठा सुरू करण्यात आला असून गायकवाड जळगाव रस्त्यावरील पहिली खेप वितरित करताना टँकर चालकाचं ग्रामपंचायतीकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, मधुकर पाटेकर, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल देशमुख, श्याम राजपुरे, अमोल बामदळे, शिवा राजपुरे, दादासाहेब सोनवणे, ग्रामपंचायत कर्मचारी सतीश खेळकर, लालपोळ हे यावेळी उपस्थित होते.
आपण अ, गावातील वस्तीसाठी पाणी कमी पडल्यामुळं आपल्या शेवगाव तालुक्याच्या बी डी ओ साहेबाकडं आणि तहसील साहेब साहेबाकडं अ, टँकरची मागणी केली होती. त्या मागणीनुसार आज रोजी सत्तावीस तारखेपासून अ, टँकरची पहिली खेप आलेली आहे आणि बामदळे वस्ती, घाटगे महाराज वस्ती, धनगुडे वस्ती, अ, घाटगे वस्ती आणि शेळके वस्ती या भागामध्ये आजपासून पाणी पुरवठा चालू झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार लोकांना त्या टँकरचा फायदा होण्याची
फायदा होईल.
माहिती.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.